पाटा घेऊन हाणीन मग.
अरे नको ते वाटतं मला. का भांडायचे तुम्हाला? कशामुळं?
तुम्ही तर लय आगावत रे, तुम्ही तर लय आगावत.
अरे पण काय केलं मी? हा
तुम्ही तर काय केलंय मला?
हा
तुम्ही म्हणलात की तू लय आगावास ग, तू लय आवाज, म्हणून म्हणाले की तुम्ही लय आगावात.
असं होय. हो. लयच अवघड आहे राव तुझं.
मग तू पाय पण हाणीन तुम्हाला एवढ्या मट्ट्यानं, कळा का?
मला घरात येऊ दे आता, थांब.
मग मी बी घरात येईन तुमच्या,
बरं,
कळा का?
कळलं कळलं, थांब ना. राणीला येऊ द्या कुपरीला, तू इकडेच बघ.
आता खाला बरं, अशी पण हाणीन त्या राणीला,
मला इथं रक्त दिलं.
अशी पण हाणीन, अशी पण हाणीन त्या राणीला, अशी पण हाणीन, आणि अशी पण हाणीन, आणि अशी पण हाणीन, अशी पण हाणीन.
पुन्हा अजून बघ बघ. हा. तू घरात आलो नाही म्हणून भांडायली मला आधी का आलं नाही म्हणजे पहिले म्हणी काय
पण तुम्ही तर लय आगावात रे, तुम्ही दुनियाभर आगावात, तुम्ही दुनियाभर.
क्रॅक करत आली. सगळे स्क्रू गेले.
तुम्ही तर लय क्रॅकत रे, तुम्ही लय क्रॅकत.
काय झालंय असं? का काय केलंय?
तुम्ही म्हणलात की तू दुनियाभर आगावात म्हणून म्हणाली, कळलं का?
कळलं रे बाबा, कळलं. आज कसं झालं?
तुम्ही तर तुम्हाला बांधून पाहिजे होतं, बांधून बांधून पाहिजे होतं तुम्हाला, बांधून बांधून बोलायचं होतं तुम्हाला, बांधून.
हा हा
ह्या पाय दोरी आहे का असली बांधलेली, त्यांनी हाणायचं होतं मला तुम्ही.
झालीच काय? हा हा वा.
आणि हाता बी अशी जोडी करायची आणि बांधायचं,
हो. बोला आता, आता दुमती करून चोरी करायचं.
आणि अशी करायचं, आणि असे हात करायचे तुमचे, लय साधे करायचे तुमचे, असे करायचे असे.
अरे सगळे हा. झाली का काय तू? सगळे स्क्रू गेले तुझे,
अरे तुम्ही करू गेले, तुम्ही
तुझे सगळे गेले.
तुम्ही तर लय आगावत रे, तुम्ही दुनियाभर.
बरं, उद्या सकाळी आता उठतो शाळेत जायला, फटकेन तिथं दोन चार
मग पाय सकाळी, कळलं का बाय?
कळलं का बाळा म्हण मला आहे का?
येऊ का तिकडं हसायला?
चाला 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 राणीला
आता मांजरीला पाठवलं तरी पण काही नाही करत ती.
राणीला पाठीच्या.
मग मांजरीला पाठवलं, मांजरे असं म्हणेन ना, मांजरे हल्लं चाव, मांजरे हल्लं चाव म्हणेन ना मग.
माझं तुझं ऐकते,
मग ऐकते मी.
राणी माझी ऐकत नाही.
ते मला ऐकत नाही. राणी, दुसरी राणी
घरात देव का नको बरं आता
नाही यायचं, बाहेरच राहायचं, त्यांच्या घरात राहायचं तुम्ही, आमच्या नाही घरात.
का? ते माझं घर आहे ना
तुमचं नाही आमचं आहे ते, कळलं का?
का
आमचं होतं तिकडं घरात गेलो होतं तर आमचं हॉस्टेल आणि ते तिकडलं तुमचं.
आणि माझं आयला माझ्यावर तर हॉटेल आहे ते.
मग आम्हीच केलेलं ना हॉस्टेल.
बाबा मला मेहनत केली तुझं.
मग तुम्ही तर दुनियाभर आगावत.
घराच्या बाहेर आता
तुम्ही हो अरे घराच्या बाहेर, तुम्ही हो घराच्या बाहेर.
आता घरात राहायचं नाही,
तुम्ही तर पाय पण हाणेल मग घरात येऊ दिलं नाही.
घरात राहायचंच नाही आता, बाहेर होती.
घरची तरी पण असली तरी पण मारत.
आता यावं लागते मला आता.
आजपासून कुणालाच भांडायचं नाही. आशू मावला नाही, माझ्या मम्मीला नाही, क्रांती मावला नाही, आईला नाही, तुझ्या मावला नाही, हे रेखा मावला नाही, हे सुन मावला नाही,
हा,
सांची दिदीला नाही भांडायचं, माझ्या बहिणीला, त्या मुन्ना अर्जुनला बी भांडायचं नाही, नंदनीला नाही भांडायचं, कुणालाच नाही. कळा का?
फक्त तुलाच भांडायचं मला. नाही
मग भांडा, मग मी लय हसते तुम्हाला. येऊ का तिकडे येऊ?
एवढा अर्थ येऊ दे ना मला. कोणी आहे का?
मग हाय ना
कोण आहे मला? कोण आहे? सांचीच माझी छान आहे.
तिकडे. ती माझी बहीण आहे, कळलं का? ती मोठी साईची माझी बहीण आहे.
काय झालं? सांची पाहिलं की ती माझी लेक आहे ना.
हो. अरे तुझी लेक नाही, माझी लेक ती.
अहो, मग इथं लय काय करा. अगं ती माझी मुलगी.
आणि तुम्ही तर लय करेक्ट झालात, तुम्ही तर लय करेक्ट.
हा, ती माझी मुलगी.
नारायण डावरे तर लय करेक्ट झालात.
क्रॅक.
वा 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 वा.
तुम्ही तर लय क्रॅक झालात रे.
असं होय.
तुम्हाला लय क्रॅक असताना तुम्ही असत.
माझी सांची आहे रे.
माझी बहीण ती कडक माझी बहीण.
माझी सांची माझी आहे.
अरे तुम्ही तर दुनियाभर आगावत आगाव कळत आगाव भर आगाव आगाव तुम्ही
नाही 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 नाही, माझी सांची गडे आता नाही.
माझी साची ती माझी कळ का?
काय कळलं?
तुम्ही तर लय दुनियाभर वाजला ते माजला.
किराया घेऊन येऊ नको ना.
एवढे तुम्ही खऱ्या दुनियाभर
घराच्या बाहेर होय आमच्या चल.
तुम्ही. अरे तुम्ही तुम्ही
अरे तो बाहेर बोललो म्हणजे आम्हाला कसं वाटतं? हो नाही सगळं बोलती काय? अरे पण
तुम्ही असे बाहेर व्हा.
तू घराच्या बाहेर होय, चल बाहेर होय.
तुम्ही अरे तुम्ही तुम्ही हो तुम्ही हो तुम्ही
जायचं नाही घरात. तू कडे पलकडे जाणार तुझा.
तुम्ही अरे तुम्ही पलकडे तर
सगळे स्क्रू गेले.
तुम्ही तर आगाव दुनियाभरात. अरे तुम्ही तर आहेत रे लय आगाव.
फटके द्यावं लागते.
मग मी पाय पण हानी कळत एवढ्या मट्ट्या दौरा असला तरी पण काही होत नाही तुम्हाला.
सांचीत माझी बहीण ही बघ.
माझी बहीण ती माझी माझी कळक का? माझी बहीण कळक का तुमची नाही ले.
ये हा.
माझी बहीण कळ मग माझी मम्मी ती माझी मम्मी.
माझी मम्मी आहे ती.
तुम्ही जर लय आवाज रे दुनियाभर.
बोल, काय झालं?
येऊ का तिकडे? येऊ येऊ का तिकडं?
हा ये बरं.
कचरा तरी पण असला तरी पण मारते.
हा
कचरा तरी पण असला तरी पण मारते.
तू घराच्या बाहेर होय आता, चल बस स्टँडला तो.
तुम्ही तर लय दुनियाभर आहेत रे तुम्ही तर.
सगळं स्क्रू गेले, तू मेंटल झाली.
तुम्ही क्रॅक. ती माझी बहीण आहे सच्ची ती.
मम्मी तर माझीच आहे ना आता.
मग माझी मम्मी कोण माझी मम्मी माझी.
ए
ए तिकडे,
अगं माझी ना
अरे होय तिकडे. माझी मम्मी, माझी मम्मी,
साची माझी.
ती माझी बहीण आहे, ती माझी बहीण आहे.
सगळ्या तिघा बाहेर व्हावं घराच्या.
मग तुम्ही हो भाई एकटेच,
तिघांनी पण बाहेर व्हायचं, सांचीनं बी, तुझ्या मम्मीनं बी आणि तू बी.
तुम्ही घराच्या बाहेर व्हा.
हा
कळलं का? तिकडं व्हायचं, लांब व्हायचं, सट्ट घालून आणि कपडे बी न्यायचे, कॅरी बॅग आणि दुसऱ्या राहायच्या.
नॅपकिन बी बाहेर व्हायचं.
कळलं का? आमचं हॉस्टेल आहे, कळलं का? ते तुमचं हॉस्टेल आहे, तुमचं नाही.
तुझ्या धुरोड आहे तुमच्या चाकली सगळ्या.
निघला बाहेर.
निघला बाहेर.
असे चिपटे घेतले तरी पण काय होत नाही तुम्हाला.
तू घराच्या बाहेर व्हायचं.
तुम्ही हो रे घराच्या बाहेर. असं लांब जायचं आणि असं लांब जायचं ना, असं लांब जायचं, लय बाहेर जायचं, दुनियाभर पुण्याला जायचं.
आव तुझं कुठं
आणि हे आमचं हॉस्टेल आहे, आम्ही कुठं बी जावा. आणि तुम्ही तिकडं तिकडं.
तू बी तिघी बाहेर व्हा. चला सांची, तुझी मम्मी आणि तू.
अरे तुम्ही तर दुनियाभर आहेत रे. ही राणी तर
ही राणी आली, यायची हिंमत आहे का इथं? यायची हिंमत तुला इथं?
मग माग मी तिच्या माग, माझी राणी आहे तिच्या माग.
अरे ही काय राणी माझी,
अरे तुम्ही तर लय दुनियाभर आहेत रे.
हिला हाकलून मारी ना मग.
लावा बरं पण कुठे मग पणजी.